जगातील सर्वात छोटी गाय नाशिकमध्ये तुम्हाला इथेच पाहायला मिळेल. या दगडी बांधकाम केलेल्या ठिकाणी एकदम नावाप्रमाणे असलेल्या प्रॉपर मराठी थीमच्या या मिसळ स्पॉटवर तुम्ही नक्कीच व्हिजिट करायला हवं. इथे इतक्या साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत की ही जागा एक खरंच ग्रेट पिकनिक स्पॉट आहे. सगळे नाशिककर ज्या नवीन मिसळ स्पॉटवर आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत जाण्याची गर्दी करताय, तिथे तुम्ही गेला आहात का? मित्रांनो, आम्ही आज तुम्हाला घेऊन आलोय विठ्ठला मिसळला. शहरातील गर्दीपासून लांब चामार लेणीजवळ हे एक सुंदर आणि देखणं ठिकाण आहे. दहा एकरच्या या ग्रीनरी ठिकाणी फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत टाइम कसा जाईल हे तुम्हाला समजणारच नाही. यांची ही मिसळ सुद्धा एक नंबर होती. नाशिकमध्ये इथेच तुम्हाला हिरवा पापड खायला मिळेल. मी इथे भजी, वडा रस्सा, मिसळ, लस्सी आणि जलेबी खाल्ली होती. यांची आईस्क्रीम ट्राय करायला विसरू नका. मित्रांनो, यांची मिसळ खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास बिलकुल होणार नाही. इथल्या बर्ड्स पार्कला वेगवेगळे पक्षी, सरडे, पोंगलूर गाय पाहण्यात फार मज्जा आली. किटी पार्टी, शाळेच्या मुलांची सहल, फॅमिली गेट टुगेदरसाठी ही जागा हायली रेकमेंडेड आहे. प्रशस्त पार्किंग असल्यामुळे पार्किंगचं नो टेन्शन. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर क्युरिओसिटी पॉइंटला नक्की फॉलो करा. लोकेशन आहे आर टी ऑफिसच्या पुढे, चामार लेणी, विठ्ठला मिसळ, नाशिक.